अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये रविवारी दुपारी 2च्या सुमारास भीषण आग लागून गुज्जा टॉवेल कारखाना आगीत भस्मसात झाला.
अक्कलकोट रोड एमआयडीसीतील एका टॉवेल कारखान्याला रविवारी दुपारी 2च्या सुमारास आग लागल्याचं कळताच अग्निशमन दलाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या पथकाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. एमआयडीसी भागातील गुज्जा या टॉवेल कारखान्याला आग लागली असून या आगीत लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तसंच आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन घेत आहे. बुधवारी दुपारच्या सुमारास अक्कलकोट रोड येथीलच गड्डम कारखान्याला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं. आता रविवारी गुज्जा कारखान्याला आग लागली असून आठवडाभरात आगीची ही दुसरी घटना आहे.